मागील साधारणपणे 20 वर्षांपूर्वी पुण्यात दोन IT park अगदी दिमाखात उभे राहिले. पहिलं IT park आहे हिंजवडी आणि दुसरं IT park हे त्यावेळी पुण्याच्या बाहेर वाटायचं, पण आता ते वाटत नाही. तर ते दुसरं IT park आहे मगरपट्टा सिटी इथलं. हे दोन IT park पुण्याला कमी पडू लागले की काय म्हणून खराडीला काही IT कंपन्या उभ्या राहिल्या. पण पुण्यात IT पार्कचा विस्तार होत असताना पुण्याची लोकवस्ती एवढी वाढली की या IT पार्कना जोडणारे जे पुण्याचे रस्ते होते ते सगळेच्या सगळे रस्ते कमी पडू लागले. पण यात नेमका दोष कोणाचा, राज्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा की IT पार्कवाल्यांचा की मूळ पुणेकरांचा? नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पुण्याचा मूळ प्रश्न जो आहे तो पुण्यातल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा आहे. एक बारीक विचार केला तर pune हे मुंबईसारखं एका रेषेत नाही. pune हे एखाद्या गोलाकार वर्तुळाप्रमाणे चारही बाजूनी वाढलेलं आहे. त्यामुळं पुण्यातील एका ठिकाणाहून PMPML बसनं दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर बस मिळण्याची जी खात्री असायला हवी ती तशी खूपच कमी आहे. मुंबईसारखं लोकल आणि टॅक्सीचा तर विचार करायलाच नको. त्यामुळं पुण्याच्या वाहतूक व्यवस्थेचा सगळा भार हा बाईक, रिक्षा, कार आणि बस यावरच फिरून येतोय. हल्ली पुण्यात वर्क फ्रॉम होमची चर्चा सुरू झाली आहे, कारण hinjewadi IT पार्कचं वाटोळं झालं, आपलं IT park चाललं बँगलोर हैदराबादला असं अजितदादा बोलले होते. त्यामुळं हिंजवडी, मगरपट्टा, खराडी या IT park तसंच चाकण MIDC या भागात जायला आता लोकांना भीती वाटते, कारण एकदा का या ट्रॅफिकमध्ये अडकलं की कमीत कमी 2 ते 4 तास हे ट्रॅव्हलिंगचे कुठेच गेलेले नाहीत. hinjewadi IT पार्कला जाण्यासाठी शिवाजीनगरहून विद्यापीठ बाणेर असा मार्ग असलेली मेट्रो उभी राहत आहे, पण हिंजवडी मेट्रोचं काम एवढ्या स्लो स्पीडने चाललं आहे की त्या चालू असलेल्या कामामुळं अजूनच ट्रॅफिक जाम होत आहे. IT वाले PMPML बसने प्रवास न करता कार बाईकनं ये जा करत आहेत. बस पकडायची म्हटलं तरी त्यांना त्यांच्या घरापासून ऑफिसपर्यंत पोहोचण्यासाठी 2 ते 3 बस किंवा रिक्षा ह्या पकडाव्या लागतील किंवा बदलाव्या लागतील. सर्वात महत्त्वाची आणि गमतीची गोष्ट अशी की एका कारमध्ये एकच माणूस असल्याचं पाहायला मिळते. यामुळं पुण्यातील वाहनांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आणि रस्ते वाहनांसाठी कमी पडू लागले आहेत. अनेक कंपन्या ह्या ऑफिसमध्ये थोडा जरी उशीर झाला तरी लेट मार्क लावतात, पगार कट करतात.
पण मूळ मुद्दा असा येतो की ही व्यवस्था बिघडवते कोण? वाहन चालकही त्याला जबाबदार आहेत, कारण रॉंग साईडनं गाड्या चालवायच्या, युटर्न असेल तर युटर्न न घेता शॉर्टकट घ्यायचा आणि मध्येच घुसायचं. पुण्यात बहुतांश ठिकाणी हे चित्र रोज दिसतं. बरं, हे फक्त बाईकवाले करतात असं नाही, तर कारवाले पण उलट्या दिशेने रस्ता मोकळा दिसला की गाडी घुसवतात आणि आपल्या बाजूला आधीच कोंडी आहे त्यात दुसऱ्या बाजूच्या वाहनांना सुद्धा ते अडकवून ठेवतात किंवा टाकतात. या गोष्टी थांबल्या, सुधारल्या तरच hinjewadi IT पार्कचं ट्रॅफिक कमी होईल. हिंजवडीत अनेक रस्ते हे खोदून ठेवलेले आहेत, अनेक रस्त्यांची कामं चालू आहेत, काही रस्ते हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे आहेत, त्यामुळं रस्त्यांवर खड्डे पडले आहेत, त्यातनं मार्ग कसा काढायचा हा पण प्रश्न आहे. जर या परिस्थितीमुळे हिंजवडीमधील कंपन्या बाहेर जात असतील तर त्याचा विचार आत्ताच करणं गरजेचं आहे, कारण hinjewadi IT park बंद झालं तर ते फक्त पुण्यालाच काय तर Maharashtra सुद्धा परवडणारं नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.